Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी मी छोटे छोटे वाक्य देऊन आपली चांगली प्रॅक्टिस घेत आहे. तुम्ही माझ्यासोबत चांगली प्रॅक्टिस करा आणि त्यानंतरसुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे वाक्य लिहित चला, वाचत चला आणि वाचण्याचा सराव करा. आजच्या सेशनमधलं फर्स्ट सेंटेन्स आहे I was goldsmith. I was goldsmith. I was goldsmith म्हणजे मी सोनार होतो. मी सोनार होतो म्हणजे मी आपणास जे टू बीच्या भूतकाळी रूपापासून बनणारी जी वाक्य आहे, म्हणजेच ही भूतकाळी वाक्य मी तुम्हाला शिकवत आहे. टू बीची भूतकाळी रूपे कोणती? टू बीची भूतकाळी रूपे आहेत. टू बीची भूतकाळी रूपे वॉज आणि दुसरा वेअर. वॉज आणि वेअरपासून बनणारी वाक्य मी आपणास शिकवत आहेत की ते वाक्य कसे बनवायचे. मग हे वाक्य बनवत असताना आय हा आपण कर्ता वापरलेला आहे, वॉज हे टू बीचं रूप वापरलं आणि अ गोल्डस्मिथ, अ गोल्डस्मिथ हा काय वापरला इथं आपण कर्म म्हणून वापरलेला आहे. तर आता दुसरं वाक्य आपण बनवू. ह्या वॉज आणि वेअरपासूनच बनवायचं आहे आपल्याला. You were a teacher. You were teacher. तुम्ही शिक्षक होता. तुम्ही शिक्षक होतात. तुम्ही शिक्षक होतात. तुम्ही शिक्षक होतात. Number 3, Rama was a teacher. Rama was a teacher. Rama शिक्षक होता. रामा शिक्षक होता. Radha was a doctor. Radha was a doctor. Radha doctor होती. राधा डॉक्टर होती.
Radha doctor होती. She was, she was, she was, ती होती. कोण होती? She was poetry. ती कवयित्री होती. ती कवयित्री होती. Number 6. We were players. We were players. We were players. आम्ही खेळाडू होतो. आम्ही खेळाडू होतो. Number 7. They were farmers. They were farmers. ते शेतकरी होते. ते शेतकरी होते. ते शेतकरी होते. I was tired. मी थकलेला होतो. मी थकलेला होतो. Number 9. I was member of team. I was member of team. I was member of team. मी संघाचा सभासद होतो. मी संघाचा सभासद होतो. Boys were cad. Boys were cad. Boys were cad. मुले वाईट होती. मुले वाईट होती. तर बघा, ह्या प्रत्येकामध्ये आपण काय केलेलं आहे? कर्ता, नंतर टू बीचं रूप हे कशाप्रमाणे वापरलेलं आहे? ह्या कर्त्याच्या वचनाप्रमाणे. कर्ता एकवचनी असेल तर आपण वॉज वापरलेलं आहे, कर्ता अनेक वचनी असेल तर त्यावेळेस आपण वेअर वापरलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हे वाक्य तयार करा आणि बोलण्याचा सराव करा. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.